नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, एक आनंदाची घटना आम्हाला पाहायला मिळाली आमच्या स्टोअरमध्ये. अ, विद्या झालटे या आमच्याकडे मोबाईल घ्यायला आल्या. अ, गरीब परिस्थितीतून त्या नगरसूलला राहतात. अतिशय अ, गरीब परिस्थिती आहे. मात्र एक आनंदाची गोष्ट अशी की त्यांची मुलगी शिकली, मोठी झाली, प्रगती झाली आणि अ, मुंबई पोलीसमध्ये भरती झाल्यानंतर त्या मुलीचा पहिला पगार आल्यानंतर तिने असं ठरवलं की आपल्या आईकडे मोबाईल नव्हता, साधा मोबाईल होता, तर आईला आपल्या पहिल्या पगारातून मोबाईल घेऊन द्यावा अशी त्या मुलीची इच्छा होती. सध्या ती अ, विशाखा झालटे या मुंबईमध्ये आता सेवा देत आहेत. त्यांच्या आई आपल्याकडे मोबाईल घ्यायला आले. ताई, काय वाटतं तुम्हाला, मोबाईल घेतला तुम्ही, तुमच्या डोळ्यातले अश्रू सांगतायत की कसं वाटतं तुमच्या मुलीने पहिल्या पगारातून?
खूप खूप आनंद झाला मला. मला असं कोणीच म्हणलं नसं माझी मुलगी म्हणून.
नाही, तुमच्या डोळ्यातले अश्रू सांगताय. आज तुम्ही अ, ओप्पोचा मोबाईल घेतलाय, अ, किती रुपयाचा मोबाईल घेतला आणि मुलीने कसे पैसे पाठवले?
फोन पे केले, ऑनलाईन पैसे पाठवले तिनं. मम्मी तुला जो मोबाईल घ्यायचा तो घे म्हणे. जाई. पण मी म्हणलं ह्योच बरा.
ठीक आहे, ठीक आहे मावशी. अ, ताईंचे अश्रू सर्व काही सांगताय की डोळ्यातला आनंद किती असतो आणि खूप भावनेचा क्षण आहे की मुलीच्या पहिल्या पगारातून अ, मुलीने अ, त्यांना मोबाईल घेऊन दिला. खूप आनंदाची गोष्ट आहे. अ, आणि अ, आम्ही पण त्यांना जास्तीत जास्त डिस्काउंट देण्याचा प्रयत्न केला. अ, खरं तर अ, मुलीचा पहिला पगार आणि तोही पोलीस झाल्यानंतर अ, आईच्या डोळ्यातलं पाणी आणि एस एस मोबाईलचीही त्याला साथ मिळाली. अ, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या S K nine Yeola news पेजला फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.